शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी बळीराम गाडेकर. आज आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर आज आपण दोन हजार पंचवीसचं संपूर्ण महाराष्ट्राचं पर्जन्यमान किती राहणार आहे त्या बाबतीत आपला प्राथमिक हवामान अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, अगोदर आपल्याला अल निनो, ला निना आणि न्यूट्रल कंडिशन काय परिस्थिती राहील ते बघावं लागेल. तर शेतकरी बंधूंनो, एल निनो एक न्यूट्रल राहणार आहे आणि ला निना एक कमकुवत राहणार आहे आणि न्यूट्रल कंडिशन एक तटस्थ राहणार आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये एक सरासरी इतकंच पर्जन्यमान राहणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता आपण बघूया संपूर्ण महाराष्ट्राचं सरासरी पर्जन्यमान किती आहे ते. तर कोकण किनारपट्टीचं पर्जन्यमान आहे एक तीन हजार मिलीमीटर आणि मध्य महाराष्ट्राचं पर्जन्यमान आहे एक नऊशे मिलीमीटर आणि मराठवाड्याचं पर्जन्यमान आहे एक सातशे मिलीमीटर आणि पूर्व विदर्भाचं पर्जन्यमान आहे साडे नऊशे मिलीमीटर आणि पश्चिम विदर्भाचं जे पर्जन्यमान आहे हे मराठवाड्याच्या पर्जन्यमान इतकंच किंवा थोडं त्या पारता शिल्लक एक सातशे ते साडेसातशे मिलीमीटर. तर शेतकरी बंधूंनो, हा होता दोन हजार पंचवीसचं जे काही पर्जन्यमान कसं राहील त्या बाबतीत आपला प्राथमिक हवामान अंदाज. शेतकरी बंधूंनो, मला इतकं सांगा वाटतं की मार्च, एप्रिल, मे आपण ह्या तीन महिने पाण्याचं एक काटेकोरपणाने वापर करावा. आज इतके शेतकरी बंधूंनो, नमस्कार.